अकोला बार असोसिएशनचे आक्रमक आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमित शाह यांच्या विरोधात तीव्र निदर्शने. अकोला बार असोसिएशनने आज दिनांक 24 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याचा आरोप करत वकिलांनी तीव्र निषेध व्यक्त केला. बाबासाहेबांचा अपमान सहन केला जाणार नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, अशा घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडत असोसिएशनच्या वकिलांनी शहा यांनी माफी मागावी व त्यांनी राजीनामा द्यावा, त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. वकिलांनी त्यांच्या आंदोलनादरम्यान संविधान व बाबासाहेबांविषयी आदर व्यक्त करणारे फलक हातात घेतले होते. बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की संविधानाचा अपमान हा केवळ बाबासाहेबांचाच नव्हे तर देशातील लोकशाहीवरील प्रहार आहे. अशा प्रकारचे विधान खपवून घेतले जाणार नाही. निदर्शनानंतर बार असोसिएशनच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. निवेदनात अमित शाह यांनी तातडीने जाहीर माफी मागावी, अमित शाह यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा मोठ्या प्रमाणावर राज्यभर आंदोलन छेडल्या जाईल असा इशारा देण्यात आला.
देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी संसदेमध्ये अशोभनीय वक्तव्य केलं, त्यामुळे तमाम भारतीयांच्या भावना दुखावलेल्या आहेत. या घटनेचा निषेध म्हणून आज आम्ही वकील संघाच्या वतीने RDC यांना निवेदन दिलेले आहे आणि अमित शाह यांना तात्काळ अटक करा, त्यांना गृहमंत्री पदावरून हटवा आणि हा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही असा इशारा या निमित्तानं आम्ही देत आहोत. अमित शाह हा एक गुंड प्रवृत्तीचा माणूस असून देशाच्या गृहमंत्री पदावर बसण्याची त्यांची लायकी नाही, त्यामुळे त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.